आज मी बनवणार आहे झणझणीत असा चिंबोऱ्यांचा रस्सा. चुलीवर बनवणार आहे मातीच्या भांड्यामध्ये. इथे आम्ही चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. या चिंबोऱ्या आता आपण साफ करून घेऊ. आता आपल्या या चिंबोऱ्या साफ करून झालेल्या आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे साफ केलेल्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. ठेचलेला लसूण, चिरलेला टोमॅटो, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ, कोथिंबीर, भाजलेला खोबरा, भाजलेला कांदा घेतलेला आहे, गरम मसाला, हिंग आणि चिंचेचा कोल. इथे मातीच्या भांड्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्यामध्ये मी हिंग टाकते पाव चम्मच, ठेचलेला लसूण आणि आला टाकून घेते. लसूण चांगला लाल होईपर्यंत परतून घेते मी. त्यात चिरलेला टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगला मऊ शिजून घेऊया. तर टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. त्यात मी आगरी मसाला टाकून घेते 3 चम्मच, हळद टाकते अर्धा चम्मच, गरम मसाला 1 चम्मच. मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. याच्यामध्ये आपण साफ केलेल्या चिंबोऱ्या घालून घेऊ. चिंबोऱ्या पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. त्या चिंबोऱ्यामध्ये मी गरम पाणी ओतून घेते. रश्श्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. चिंचेचा कोळ टाकते.
मिक्स करून घेते चांगलं. वर मी झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिटं चांगल्या चिंबोऱ्या आपण शिजवून घेऊ. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत, मी झाकण काढते. आता यात आपण वाटण टाकून घेऊ. कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे मी. एक वाटी वाटण टाकलेलं आहे मी. मिक्स करून घेते वाटण चांगलं आणि एक उकळी काढून घेऊ आपण. वाटण टाकल्याच्या नंतर छानपैकी शिजवून घेऊ. वाटण चांगल्या प्रकारे आता शिजलेलं आहे. वरून कोथिंबीर टाकते मी थोडी. तयार आहे आपला चिंबोरींचा झणझणीत रस्सा.